पहलगामचा जेव्हा हल्ला झाला तेव्हापासून टीका करतायत. आता आता ऑपरेशन महादेव काल झालं, तीन जे आतंकवादी त्याच्यामध्ये आपल्या लष्कराने मारले, त्या लष्कराचं मनापासून अभिनंदन मी काल केलेलं आहे, पुन्हा अभिनंदन करतो आणि खऱ्या अर्थाने आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचंही अभिनंदन करतो. मोदीजी म्हणाले होते की भारताचा शत्रू दुनिया के किसी भी कोने में भारत का दुश्मन जीवित नहीं रहेगा, आणि म्हणून ऑपरेशन महादेवच्या माध्यमातून ते काल आपल्या लष्कराने दाखवून दिले. ऑपरेशन सिंदूर जसं यशस्वी झालं, आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप ज्यांनी केलं त्या आतंकवाद्यांना ठार करण्याचं काम काल आपल्या लष्कराने केलेलं आहे. मी त्यांचा मनापासून अभिनंदन.
पण विरोधकांनी याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, विरोधकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
विरोधक आता पाकिस्तानची बोली बोलू लागलेली आहेत. पाकिस्तानमध्ये त्यांना फेमस व्हायचं आहे, पाकिस्तानमध्ये त्यांना शाबासकी मिळवायची आहे पाकिस्तानची, आणि म्हणून ते या ठिकाणी असं करतायत की या ठिकाणी आपले जे सैनिक आहेत, सेनेचे जवान आहेत, त्यांच्या कामगिरीवर, शौर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं, याचा अर्थ ही काही देशभक्ती आहे का ही हे पाकिस्तानचं प्रेम आहे, आणि म्हणून याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. मी पुन्हा एकदा ऑपरेशन महादेव ज्या लष्कराच्या जवानांनी केलं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि प्रधानमंत्र्यांचं पण अभिनंदन.